Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वाढत्या लोकसंख्येमुळे सोलापूर शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला असून शहराची संख्या जवळपास 16 लाख असून सोलापूर शहर हे उत्सवप्रिय शहर आहे. वर्षाचे 12 महिने वेगवेगळ्या स्वरूपाचे सण उत्सव येथे साजरे होत असतात. त्याचबरोबर मिरवणूक देखील मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरातून निघतात. राजकीय सभा, मेळावे, बैठका, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील मंत्री महोदय नेहमीच सोलापूरला येत असतात. या सर्वच बाबींचा पोलीस प्रशासनावर प्रचंड ताण पडत असला तरी कायदा सुव्यवस्था राखण्यात आपलं पोलीस प्रशासन कुठेही कमी पडलेलं नाही. यापूर्वी सोलापूर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांच्या अडचणींचे निवारण होण्यासाठी, त्याचबरोबर भांडण तंटे मारामाऱ्या रोखण्यासाठी, वेळीच पायबंद घालण्यासाठी सोलापूर शहरात जवळपास 23 पोलीस चौक्या उघडण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात असल्यामुळे बहुतांश तक्रारींचे निवारण व्हायचे. अडचणीत असलेल्या नागरिकांना तात्काळ पोलीस मदत मिळायची. परंतु सध्या शहरातील अनेक पोलीस चौक्या या कुलूपबंद आहेत. पोलीस चौकी आपल्या भागात नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. आता परिस्थिती बदलली असून नागरिकांना तक्रारी आणि फिर्याद अडचणी याबाबत पोलीस स्टेशनला जावे लागत आहे. सोलापूर शहरात दोन गटात हाणामारी, दगडफेक, चोरी, घरफोडी अशा गुन्ह्यांचे प्रमाण वाढू लागले आहे. त्यामुळे मदतीसाठी अनेकदा डायल 112वर कॉल करावा लागत आहे. सोलापूर शहराचा विस्तार वाढत्या लोकसंख्येमुळे झपाट्याने वाढला असून नागरिकांना आपल्या तक्रारी नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणे येणे खूप लांब आणि जिकरीचे होत आहे. अनेक नगर वस्त्यांपासून पोलीस स्टेशन खूप लांब अंतरावर असल्यामुळे नागरिकांना तक्रार आणि फिर्याद नोंदवण्याकरता फार मोठी पायपीट करावी लागत आहे. त्याचबरोबर वेळेत पोलिसांची मदत देखील मिळत नसल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. तरी पोलीस आयुक्तांनी सोलापूर शहरातल्या बंद केलेल्या पोलीस चौक्या पुन्हा नव्याने सुरू करून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी साप्ताहिक कार्यसम्राटचे संपादक यशवंत पवार यांनी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे.